गुढे येथील जोशी परिवारातील चिमुकल्यांचे मास्टर माइंड नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये अभूतपूर्व यश. भडगाव तालुक्यातील गुढे गावातील जोशी परिवाराच्या चिमुकल्यांनी मास्टर माइंड नॅशनल चॅम्पियनशिप 2023 ते 24 मध्ये देशभरातून मोठे यश संपादन केले आहे. या परिवारातील सिद्धी रोहिणी किरण जोशी, रिद्धी रोहिणी किरण जोशी आणि चिरंजीव कर्मण्य नेहा मिलिंद जोशी यांनी या स्पर्धेत भाग घेऊन आपली कौशल्य सिद्ध केली आहेत. हे तीनही भावंडे पुनावडे येथील अधिरा आर्टिफिशियल स्कूलमध्ये ज्युनियर केजीमध्ये शिक्षण घेत आहेत. या प्रतिष्ठित परीक्षेत 28,000 विद्यार्थ्यांनी विविध राज्यांतून सहभाग नोंदवला होता. त्यात कुमार सिद्धी रोहिणी किरण जोशी हिने गणित व इंग्रजीत राष्ट्रीय स्तरावर 5वी रँक मिळवली आहे, तर रिद्धी रोहिणी किरण जोशी हिने इंग्रजीत 7वी रँक मिळवली आहे. तसेच कर्मण्य नेहा मिलिंद जोशी यांनी गणित व इंग्रजी विषयात विशेष गुणवत्ता मिळवत आपले स्थान सुनिश्चित केले आहे. या तीनही चिमुकल्यांचे यश लक्षात घेता मास्टर माइंड नॅशनल चॅम्पियनशिपच्या आयोजकांनी मुंबईतील झावेरबेन पोपटलाल सभागृहात विशेष सन्मान सोहळ्याचे आयोजन केले होते. या सोहळ्यात लेडी इंजिनियर हायस्कूल तारदवाच्या प्राचार्य इरिक इलेवा, संचालक पाठशाला अबोली आनंद रुईकर आणि मास्टर माइंड नॅशनल चॅम्पियनचे संचालक बिपिन चंद्रा यांच्या उपस्थितीत या तीनही चिमुकल्यांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व मेडल देऊन गौरवण्यात आले. अधिरा आर्टिफिशियल स्कूलचे चेअरमन नवनाथ ढवळे व शिक्षकवर्गाने या तिघांचे अभिनंदन केले आहे. याशिवाय या यशामागे त्यांची मार्गदर्शक तनु पठाण यांचे अनमोल योगदान आहे. या यशस्वी चिमुकल्यांची पार्श्वभूमी देखील विशेष उल्लेखनीय आहे. हे तिघेही सेहत कालवा निरीक्षक प्रमोद शंकर जोशी आणि सेहत अंगणवाडी सेविका प्रतिभा प्रमोद जोशी यांची नातवंडे आहेत. तसेच हे मूल सेवाभावी आरोग्यदूत व 100 मोफत आरोग्य शिबिरे आयोजित करणारे डॉक्टर किरण जोशी आणि इंजिनियर मिलिंद जोशी यांची संतती आहेत. गुढे गाव आणि पुनावडे परिसरातील सर्वत्र या चिमुकल्यांचे यश सर्वत्र कौतुकास्पद ठरले असून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.